काही निवेदनही आपल्याकडं शेतकऱ्याच आलो शेतकऱ्यांचं काल निवेदन आपल्याकडे आलं आमच्या अधिकाऱ्यांना चांदलवाडीमध्ये फक्त त्यांना नियोजन पाहिजे की तेवी पालखेपर्यंतच नियोजन आहे पाणी सोडून तरी त्यांना थोडं सक्तीची जर केली व्यवस्था आणि बऱ्याच वेळात सार्वजनिक आपलं अंधार भागाच्या मध्ये काम बजेट गावामध्ये मनोरेगाची वगैरे कामं येते आली नाही परत यादी काय काय करत नाही कारण का आता शिक्षकांची पोलिसांची अर्थ अशी आहे कर्मचाऱ्यांची बँकेच आता समजा आय सी एस ची एक भाषा मोठ्या बँकेत आहे ग्रामीण भागात त्यांची एक शाखा आपल्या शाखा सगळ्या भागात

पगार वगैरे पगार तर मेन आहे व्यवहार वगैरे चालू राहतात